आमदार पडळकर यांच्याकडे जिल्ह्याची सूत्रे येण्याची शक्यता. भारतीय जनता पार्टी स्टार प्रचारक तथा आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे सांगली जिल्ह्याची सूत्रे हाती मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महायुतीचे संख्याबळ जास्त असून भाजपाचे पारडे जड आहे. जत विधानसभा मतदारसंघात आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपली छाप टाकत विजयाचे शिल्पकार झाले आहेत. त्यामुळे संभाव्य मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची चर्चा आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुहास बाबर यांनी मोठा विजय प्राप्त करत सांगली जिल्ह्यात नंतर एक नंबरची लीड घेतली आहे. सांगली जिल्ह्यात सध्या महायुतीचे पाच तर महाविकास आघाडीचे तीन. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सत्कार स्वीकारताना आमदार गोपीचंद पडळकर. यावेळी आमदार सदाभाऊ खोत आदी उमेदवार असल्यामुळे महायुतीचे वर्चस्व अधिक आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्याची सूत्रे ही महायुतीच्या नेत्यामार्फत चालणार असल्याचे मतदानाच्या दिवशी स्पष्ट झाले आहे. विधानसभा निवडणूक पार पडली असून आता गेली कित्येक वर्ष रखडलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक लावण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामध्ये महायुतीची मोर्चेबांधणी, मंत्रिमंडळ विस्तार झाल्याचा सुरू होणार आहे. मागील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजपाने वर्चस्व दाखवले होते. नंतर आता कार्यकाळ संपला असून काही महिन्यात काम सुरू होणार आहे. आमदार गोपीचंद पडळकर हे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू मानले जातात. त्यामुळे सांगली जिल्ह्याची जबाबदारी त्यांच्यावर येण्याची शक्यता आहे. आमदार गोपीचंद पडळकर शनिवारी मतदान मोजणी झाल्यानंतर रात्री झरे येथे आपल्या मायभूमीत आले. यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी विजयोत्सव साजरा केला. रविवारी आमदार गोपीचंद पडळकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत सागर बंगल्यावर भेट घेतली. यावेळी त्यांचा फडणवीस यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी एवढ्या कमी मतांनी निवडून येणे हे दुर्भाग्य असून त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी केली. आमदार पडळकर यांच्याकडे जिल्ह्याची सूत्रे येण्याची शक्यता.